विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. My maths education या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता सातवीचं प्रकरण क्रमांक 6 घातांक Indices आणि या प्रकरणातील सराव संच 27 practice set number 27 आज आपण सॉल्व्ह करणार आहोत. यापूर्वी याच प्रकरणातील practice set number 26 सराव संच 26वा आपण सोडवलेला आहे. आज सराव संच 27वा याची तयारी करणार आहोत. तर चला तर जाऊया. मग या सराव संचाला सोडवण्यापूर्वी आपण काही माहिती घेऊ आणि मग सराव संच 27 सोडवू. वर्ग व घन, स्क्वेअर अँड क्यूब. 3चा वर्ग बरोबर 3 गुणिले 3. आपण या ठिकाणी पाहताय की 3चा वर्ग आपण इथं लिहिलेला आहे आणि म्हणजे 3 गुणिले 3. इथं 3चा वर्ग असल्यामुळं 3चा 2 वेळा गुणाकार केला. आता याचं वाचन 3च्या वर्गाचे वाचन 3चा दुसरा घात किंवा यालाच 3चा वर्ग असं म्हटलं जातं. म्हणजेच या संख्येचं वाचन 3चा दुसरा घात किंवा 3चा वर्ग असं करतात. आता इकडं पहा की 5चा घन, 5चा घातांक 3 आहे, पाया 5 आहे, घातांक 3 आहे, तर याला आपण गुणाकाराच्या रूपात लिहिलं 5 गुणिले 5 गुणिले 5, कारण इथं घातांक 3 असल्यामुळं 5चा आपण 3 वेळा गुणाकार केला आणि मग या संख्येचं वाचन या ठिकाणी केलं आपण 5चा घन किंवा 5च्या तिसऱ्या घाताचे वाचन 5चा तिसरा घात किंवा 5चा घन असे करतात. म्हणजे इथं जी संख्या दिलेली आहे या संख्येचं वाचन काय केलं, 5चा तिसरा घात किंवा 5चा घन, आणि इथं 3चा वर्ग, 3चा घात दुसरा आहे इथं, मग याचं वाचन आपण केलं 3चा दुसरा घात किंवा 3चा वर्ग. आता लक्षात ठेवण्यासारखा एक मुद्दा आहे की कोणत्याही संख्येचा दुसरा घात म्हणजे त्या संख्येचा वर्ग होय आणि कोणत्याही संख्येचा तिसरा घात म्हणजे त्या संख्येचा घन होय. म्हणजे दुसऱ्या घाताला आता इथून पुढे आपण काय म्हणणार आहोत, तर वर्ग म्हणणार आहोत आणि तिसऱ्या घाताला आपण घन म्हणणार आहोत. तसं तिसरा घात म्हटलं तरी चालतंय किंवा दुसरा घात म्हटलं तरी चालतंय, पण बऱ्याच वेळा आता आपण दुसऱ्या घातासाठी वर्ग वापरणार आहोत आणि तिसऱ्या घातासाठी घन वापरणार आहोत. Square and cube. Here square of 3 is equal to, when we write this number 3 into 3, Square of 2 is read as 3 raised to 2 or 3 squared or the square of 3. We can read this number square of 3, 3 raised to 2 and 3 squared. आपल्याला तीन प्रकारे ही संख्या या ठिकाणी वाचता येईल की 3 raised to 2, 3 squared or the square of 3. आणि या साईडला पहा की इथं हा जो नंबर दिलेला आहे याला जर आपण मल्टिप्लिकेशन मध्ये लिहिलं तर 5 इंटू 5 इंटू 5, तीन वेळा इथं आपण 3 times we write the multiplication of 5 and this number is read as cube of 3, cube of 5 is read as 5 raised to 3 or 5 cubed or cube of 5. म्हणजे ही संख्या सुद्धा आपण या ठिकाणी तीन प्रकारे वाचली, 5 raised to 3, 5 cubed or the cube of 5. Remember, the second power of any number is square of that number. आपण सेकंड पॉवरसाठी काय वापरणार आहोत? स्क्वेअर वापरणार आहोत. आणि the third power of any number is the cube of that number. म्हणजे थर्ड पॉवरसाठी क्यूब आणि सेकंड पॉवरसाठी संख्येचा आपण स्क्वेअर हा शब्द इथून पुढे वापरणार आहोत, हे लक्षात ठेवा. समान पाया असलेल्या घातांकित संख्यांचा गुणाकार. उदाहरणार्थ 2चा चौथा घात गुणिले 2चा घन. या ठिकाणी पहा की 2चा चौथा घात दिलाय आणि 2चा घन दिलाय आणि यांच्यामध्ये गुणाकार दिलाय. मग आता ही संख्या 2चा चौथा घात ही संख्या we can write this number 2 into 2 into 2 into 2, multiplication of 2 4 times. इथं 2चा चौथा घात असल्यामुळं आपण इथं 4 वेळा 2चा गुणाकार केला आणि हे जे मल्टिप्लिकेशनचं साईन आहे ते आपण इथं मांडलं. आता पुढचा नंबर काय आहे तर क्यूब ऑफ 2, 2चा घन. मग 2चा घन असल्यामुळं याला जर आपण गुणाकाराच्या रूपामध्ये लिहिलं तर 3 वेळा लिहावं लागेल, 2 गुणिले 2 गुणिले 2.
म्हणजेच हा जो नंबर आहे 2चा चौथा घात गुणिले 2चा तिसरा घात, ही संख्या 2च्या चौथ्या घाताला गुणाकाराच्या रूपात लिहिलं तर इथं 4 वेळा 2चा गुणाकार, नंतर हे गुणिले चिन्ह इथं घेतलं आणि 2चा तिसरा घात आहे तर हे 3 वेळा इथं लिहिलं, 2 गुणिले 2 गुणिले 2. आणि मग आता या सर्व संख्या ज्या गुणाकार रूपामध्ये आहेत याला जर आपण घातांकाच्या रूपामध्ये मांडले तर इथं पहा 2चा किती वेळा एकूण गुणाकार झाला आहे, तर 2चा एकूण 7 वेळा गुणाकार झालेला आहे. 1 2 3 4 5 6 आणि 7 वेळा, म्हणजेच इथं 2चा 7वा घात आला. आता यावरून एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे की इथं दिलेल्या उदाहरणामध्ये काय होतं, ती 2चा चौथा घात होता आणि इथं 2चा तिसरा घात होता. या दोन्ही संख्यामध्ये बेस कसा आहे, इक्वल आहे, बेस 2, आणि मग यांच्यामध्ये गुणाकार आहे. इथं 2चा चौथा घात आहे, इथं 2चा तिसरा घात आहे. तर इथं काय केलं आपण, उत्तर येताना काय आलेलं आहे 2चा सातवा घात, म्हणजे इथं चौथा घात आणि तिसरा घात यांची या ठिकाणी काय झालेली आहे बघा, बेरीज होऊन हे 7 उत्तर आलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी पाया समान असेल आणि इथं घातांकित संख्याचा जर गुणाकार झालेला असेल तर काय आलेलं आहे की त्या दोन संख्यांच्या घातांकाची बेरीज आपणाला उत्तरामध्ये मिळते, 2चा सातवा घात. आता आणखी एक उदाहरण आपण या ठिकाणी पाहू की square of -3 into cube of -3, दोन संख्या वजा 3चा वर्ग वजा 3चा घन. इथं स्क्वेअर ऑफ -3 असल्यामुळं याला आपण -3 इंटू -3 असं लिहिलं आणि क्यूब ऑफ -3 असल्यामुळं -3 इंटू -3 इंटू -3. आता या सर्व संख्या गुणाकाराच्या रूपामध्ये आहे. दोन्ही ठिकाणी बेस कसा आहे, सेम आहे. बेस किती आहे, -3, आणि इथं घातांक आहे 2, इथं घातांक आहे 3, आणि मग गुणाकाराच्या रूपात लिहिल्यामुळं आता -3चा या ठिकाणी गुणाकार जो झाला तो किती वेळा झाला आहे, 5 वेळा झाला. आणि मग याला ज्यावेळी आपण घातांकाच्या रूपामध्ये लिहू त्यावेळी हे आलं वजा 3चा पाचवा घात. मग वजा 3चा दुसरा घात गुणिले वजा 3चा तिसरा घात, पायासारखा आहे, यांचा गुणाकार झाला, म्हणून शेवटी उत्तरामध्ये काय आलं तर या घातांकित संख्यांची बेरीज आली, 2 घातांकाची बेरीज आली 2 अधिक 3 म्हणजेच वजा 3चा हा आला पाचवा घात.
अशाच पद्धतीनं इथं एक दुसरं उदाहरण दिलं आहे की वजा 2/5चा वर्ग दिलेला आहे, वजा 2/5चा घन दिलेला आहे, पायासारखा आहे. इथं पाया आहे -2/5, पाया सेम आहे, मध्ये त्यांचं मल्टिप्लिकेशन झालेलं आहे आणि मग शेवटी उत्तर येताना याचा 2 वेळा गुणाकार केला आपण, -2/5 -2/5, नंतर इथं -2/5चा 3 वेळा मल्टिप्लिकेशन केलं आणि मग शेवटी उत्तर काय मिळालं तर -2/5चा या ठिकाणी कितवा घात आला, पाचवा घात आला. Multiplication of indices with the same base. Example, 2 raised to 4 and 3 raised to 2 raised to 3. Then this number we can write 2 into 2 into 2 into 2 4 times, and this number we can write 2 into 2 into 2 into 2 3 times. Then we get 2 raised to 7. इथं काय केलं की 2 raised to 4 असल्यामुळं या नंबरला आपण गुणाकाराच्या रूपामध्ये लिहिलं तर 4 वेळा गुणाकार केला आणि इथं 2चा घन आहे, 2 raised to 3 आहे किंवा क्यूब ऑफ 2 आहे, तर म्हणून 3 वेळा गुणाकार केला तर उत्तर आलं 2 raised to 7. म्हणजे इथं जे घातांक आहेत तर या घातांकाची या ठिकाणी बेरीज झालेली आहे. हे जे घात आहेत 4 आणि 3 यांची बेरीज होऊन या ठिकाणी उत्तर मिळालं 2 raised to 7. असंच या दुसऱ्या उदाहरणामध्ये पण आपल्याला दिसून येईल की square of -2 into cube of -2 is equal to 5 -3 raised to 5. इथं पण काय झालं तर हे 2 आणि 3 यांची 2 अँड 3ची या ठिकाणी ॲडिशन होऊन 5 आलं. म्हणजेच उत्तरामध्ये काय मिळालं आपल्याला की -3 raised to 5. आणखी एक उदाहरण घेतलं आपण या ठिकाणी. Next example, -2 upon 5 raised to 2, -2 upon 5 raised to 3 or cube of -3 -2 upon 5 square of -2 upon 5, then we get -2 raised to 5. इथं काय केलं, इथं पण ॲडिशन केलं 2 plus 3 and we get -2 upon 5 raised to 5. ज्यावेळी या ठिकाणी काय की बेस सेम आहे आणि त्या नंबरचा काय झाला आहे, मल्टिप्लिकेशन झालेलं आहे, त्यावेळी जे घातांक आहेत या घाताची बेरीज होऊन या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळतं तर अशा रीतीनं काही उदाहरणं आपल्याला सोडवायचे आहेत ते प्रॅक्टिस सेट नंबर 27मधले. जर ए ही परिमेय संख्या असेल, यम व एन हे धनपूर्णांक असतील तर a raise to m into a raise to n is equal to a raise to m plus n. म्हणजे पाया समान असेल आणि एचा यम घात आहे गुणिले एचा एन घात असेल तर पायासारखा आहे, त्यांचा गुणाकार झालेला असेल तर उत्तर मिळतं आपल्याला a raise to m plus n. म्हणजे इथं जे घात संख्या आहेत यांची काय होते, बेरीज होते. मग आता इथं सोपे रूप द्या, 7 raise to 4 into square of 7. मग काय येणार आहे याला, याची मांडणी काय करावं लागेल की 7 into 7 into 7 into 7 4 times into 7 into 7 2 times. Then we get the multiplication of 7. या ठिकाणी 7 येणार आहे. Multiplication of 7 how many times, 1 2 3 4 5 and 6. सहा वेळा इथं 7चा गुणाकार झालेला आहे आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला असं मांडता येईल, घातांकाच्या रूपात जर ही संख्या मांडली आपण तर 7चा सहावा घात हे याचं उत्तर असेल. म्हणजे 7 raise to 4 into 7 raise to 2 is equal to 7 raise to 6. आता दुसरं उदाहरण पहा, इथं काय की minus 11 raise to 5 into minus 11 square of 11, then we can write minus 11 into minus 11 5 times into square of minus 12, we can write minus square of minus 11, we can write minus 11 into minus 11, then we get या ठिकाणी मायनस 11चा 1 2 3 4 5 6 आणि 7 वेळा गुणाकार झाला आणि मग घातांकाच्या रूपामध्ये मांडताना याला 11 मायनस 11चा मायनस 11 रेस टू 7 किंवा मायनस 11चा सातवा घात असं या ठिकाणी उत्तर येईल. आता अशाच पद्धतीनं तिसरं उदाहरण पण अतिशय सोपं आहे, ते तुम्हाला सहज सोडवता येईल की 6/7चा घन आहे गुणिले 6/7चा पाचवा घात आहे. तर मग आता हा गुणाकार न करता सुद्धा आता उत्तर तुम्हाला मांडता येईल. तर 6/7 याचा या घात असणाऱ्या संख्यांची बेरीज करावी लागेल, म्हणजे 3 आणि 5 यांची बेरीज येईल 8, म्हणजे 6/7चा आठवा घात आला. आता इथं पहा पाचवं उदाहरण, पाचवं उदाहरण काय दिलं आहे की एचा 16वा घात गुणिले एचा 7वा घात बरोबर, इथं पण तेच आहे, पायासारखा आहे, दोन्हींचा गुणाकार झालेला आहे. मग आता 16 आणि 7 यांची ॲडिशन करावी लागेल, बेरीज करावी लागेल आणि मग 16 आणि 7 यांची बेरीज केली तर 23 येईल, म्हणजे उत्तर आलं एचा 23वा घात. आता हे उदाहरण घेऊ आपण सहावं की पी छेद 5 raise to 3 cube of P छेद 5 into P upon 5 raise to 7. त्यावेळी इथं पायासारखा आहे म्हणून पी छेद 5 हा पाया आहे, बेस आहे आणि मग आता इथं यांचे ॲडिशन होईल 3 + 7 is equal to 10. Then we get P raise to 5 P upon 5 raise to 10. तर आता राहिलेली जी दोन उदाहरणं आहेत ती तुम्हाला सोडवता येतील. राहिलेलं स्वतः एकच उदाहरण राहिलेलं आहे, हे तुम्हाला सोडवता येणार आहे आणि मग हा सराव संच सोडून या ठिकाणी पूर्ण होईल, प्रॅक्टिस सेट पूर्ण होणार आहे. तर या ठिकाणी आपण थांबणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.